जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो काही पुढील हप्ता आहे तो कधी येणार आहे, तो पंधराशे येणार का एकवीसशे रुपये येणार, त्यासाठी के वाय सी करावी लागणार आहे का, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता हा महिलांच्या अकाउंटवरती जमा झालेला आहे. जानेवारी महिन्यामध्ये त्या ठिकाणी पाच लाख महिला या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. स्क्रुटिनीही चालू आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा बऱ्याच महिला या योजनेतून वगळण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्या महिला जानेवारी महिन्यामध्ये पाच लाख महिला, त्यानंतर ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्या महिलांना त्या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्ता हा मिळणार नाही. आता जो काही फेब्रुवारीचा हप्ता आहे तो फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. कारण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे जे ज्यासाठी लागणारा जो काही निधी आहे तो मंजूर केला गेलेला आहे. कारण जानेवारीचा जो काही हप्ता आहे तो शेवटच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटवरती जमा करण्यात आला होता. त्याच पद्धतीने आता शेवटच्या आठवड्यामध्येच त्या ठिकाणी फेब्रुवारीचा हप्तासुद्धा महिलांच्या अकाउंटवरती जमा केला जाऊ शकतो. आता जे पंधराशे येणार का एकवीसशे रुपये येणार, तर मित्रांनो जी काही निवडणुकीच्या काळामध्ये एकवीसशे रुपये महिलांना देऊ अशी घोषणा करण्यात आली होती, महायुतीने ही घोषणा केली होती. तर आता मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प आहे, अर्थसंकल्पामध्ये त्यासाठी जर तरतूद करण्यात आली तर मार्च महिन्यामध्ये त्या ठिकाणी एकवीसशे रुपये महिलांना मिळू शकतात. आणि जी काही के वाय सी करायची आहे ती एक जून ते एक जुलै दरम्यान त्या ठिकाणी महिलांना के वाय सी करावी लागणार आहेत. म्हणजे ज्या काही अटी शर्ती दिलेल्या आहेत, ज्या अटी शर्तीनुसार ज्या महिला पात्र होणार आहेत त्यांना पुढील हप्ते हे त्यांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. आणि ज्या महिला या अटी शर्तींमध्ये बसणार नाहीत त्यांना या योजनेतून त्या ठिकाणी वगळण्यात येणार आहेत. म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिला, चारचाकी गाडी जर कुटुंबामध्ये असेल तर अशा महिला त्या ठिकाणी अपात्र होत आहेत. आता स्क्रुटिनीही चालू आहेत, बऱ्याच महिला या अपात्र होत आहेत. ज्या महिलांना हा हप्ता येणार नाहीत त्या महिला या योजनेतून त्या ठिकाणी वगळल्या जाणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.